नमस्कार श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान अंतर्गत नवरात्र विशेष या उपक्रमामध्ये नवरात्रीचे नऊ रंग या विषयावर मी सौ. मुग्धा करंदीकर आपले स्वागत करत आहे. आजचा पिवळा रंग, आजच्या देवीचं नाव आहे कुष्मांडा देवी आणि आजची माळ आहे चौथी. तर माझ्या या 8 ओळी आपण ऐकाव्यात. पिवळ्या वस्त्रावर सुवर्ण ल्याली, आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक. पिवळ्या वस्त्रावर सुवर्ण ल्याली, आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक. ऊर्जा, उत्साह, प्रसन्नतेचे साधर्म्य, मिळे आंतरिक शांती प्राकृतिक. ऊर्जा, उत्साह, सकारात्मकतेचे साधर्म्य, मिळे आंतरिक शांती प्राकृतिक. सणाचा पिवळा रंग वाढवतो देवीशी जवळीकी आणि नानाविध ढंग. सणाचा पिवळा रंग वाढवतो देवीशी जवळीकी आणि नानाविध ढंग. तिला प्रसन्न करण्या विशिष्ट मार्ग, परिधानिती भक्तगण पिवळा रंग. तिला प्रसन्न करण्या विशिष्ट मार्ग, परिधानिती भक्तगण पिवळा रंग. तर श्रोते हो, माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.